रामकृष्ण हरी. मी युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण कुमारी कांचनताई शिवानंद शेळके. आज मेहकर कर्नाटक येथे कीर्तन असताना श्री छत्रपती शहाजी गणेश मित्र मंडळ यांच्या सर्वांच्या मनातून एक कीर्तन ऐकून एक बदलाव त्यांनी आपल्या जीवनामध्ये करून घेतलेला आहे की सर्व कार्यकर्त्यांनी मिळून आजपासून, या वर्षीपासून त्यांनी पूर्ण डीजे लावून बंद करणार आहे आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये सर्व महिलांच्या आणि सर्व पुरुष वर्ग, सर्व बालगोपालांच्या उपस्थितमध्ये मराठमोळे फेटे बांधून गणेश भगवंताचं विसर्जन त्यांनी करणार आहे. आपण सर्वजण ऐकतात, परंतु फरक प्रत्येकाने आपल्या मनावर करून घ्यायला पाहिजे. ही शिकवण या गावकऱ्यांकडून आणि हा आदर्श सर्व युवा कार्यकर्त्यांकडून आपल्याला मिळालेला आहे. म्हणून सर्वांचे मी मनापासून धन्यवाद मानते. एकदा सर्वांनी बोलायचे, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती.